नमस्कार मित्रांनो, छावणीत परत एकदा आपलं स्वागत. आणि आज आपण बघतोय सफर तळकोकणाची भाग तीन, मल्लिकार्जुन मंदिर. यापूर्वी आपण बघितलंय परशुरामाचे मंदिर, तेथून गेलो आपण गोविंदगडावरती आणि आता गोविंदगडावरून आपण चाललोय मल्लिकार्जुन मंदिराकडे. शिरांबे येथील हे मल्लिकार्जुन मंदिर जवळजवळ गोविंदगडापासून चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, तुम्ही बाईक राईड तर एन्जॉय करतच असाल असं मला वाटतंय. बाईकवरनं प्रवास करण्याची मजा ही वेगळीच आहे. आता आपण आलोय मल्लिकार्जुन ह्या मंदिराकडे. तुम्ही समोर बघताय हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. ह्याला चारी बाजूंनी पाण्याने वेढलेलं आहे. हे चारी बाजूनी तुम्ही समोर बघत असाल तर बघा, चारी बाजूनी त्याला पाणी आणि बरोबर मंदिर आहे. आत जाण्यासाठी एक पूल सुद्धा आहे.
मित्रांनो नमस्कार. आता आपण आलोय मल्लिकार्जुन मंदिरात. माझ्या पाठीमागे मल्लिकार्जुन मंदिर आहे. आता आपण जाऊन ते बघणार आहोत. बाजूला तुम्ही बघितलं असेल की कुंड सुद्धा आहेत, त्यात काही मुलं आंघोळ सुद्धा करतायत. तर चला माझ्याबरोबर आपण बघूया मल्लिकार्जुन मंदिर.
मंदिरात शिरताना उजव्या बाजूला हे बघा, हे एक आवार आहे. त्याच्या बाजूलाच इथे सुद्धा एक पाण्याचा साठा आहे. तेथूनच आपण आत गेल्यानंतर प्रथम आपण आपले चप्पल किंवा बूट असेल ते बाहेर काढायचे आहेत. आणि हा छोटासा पूल आहे मंदिरात जायला. हा एवढाच एक रस्ता आहे इथे आणि बाजूने सर्व बाजूनी पाण्याने वेढलेलं आहे. कोकणी थाटातील हे देऊळ आहे. तुम्ही बघत असाल समोर. प्रथम नंदीचं दर्शन घेतलं आपण. नंदीचं दर्शन घेऊन आता आपण मगच महादेवाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत आतमध्ये. अतिशय जुनं असं हे देऊळ आहे. महादेवाचं दर्शन घेऊन गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन आपण घेतलेलं आहे. आणि तेथूनच बाजूला तुम्ही बघाल तर परत आता आपण हनुमानाचं दर्शन घेणार आहोत. समोर हनुमानरायाची मूर्ती आहे आणि बाजूला दत्ताची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरून आपण फेरी मारतोय मुद्दामून. बघा बाजूनी सर्व बाजूनी पाणी आहे. म्हणजे नेहमीच्या देवळांपेक्षा हे मंदिर काहीतरी वेगळं आहे. चोहोबाजूनी पाणी आहे बघा तुम्ही. आता इथे मुलं ती आंघोळ करतायत. मी मुद्दामून तुम्हाला आणलं हे खांब, हे सुद्धा कोकणी थाटातले खांब आहेत. कौलारू असं एक सुंदर आणि एकदा दर्शन करावं असंच मंदिर आहे. आता आपण पाण्याच्या बाहेरूनही संपूर्ण फेरी पूर्ण करणार आहोत. ह्या दोन दीपमाळा आहेत.
आणि अतिशय सुंदर असं हे कोकणी थाटातील देऊळ, वरती कौलारू असं हे मंदिर आहे. म्हणजे इथे एकदा यायला हवं असं मला तरी वाटतं आणि दर्शन घ्यायला पाहिजे असंही मला वाटतं. स्वच्छताही देवळात खूप सुंदर ठेवलेली आहे. देवळाच्या बाजूने अशी झाडं लावून ही शोभिवंत झाडं आहेत सगळी, अतिशय सुंदर. बघा तुम्हीच समोर बघा की सुंदर देऊळ हे दिसतंय आणि वेगळं, नेहमीच्या मंदिरांपेक्षा हे मंदिर वेगळं आहे. मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला ही काही नवीन मंदिरं आहेत, नव्याने बांधकाम केलेली ही मंदिरं आहेत, ती बघतोय आपण आता. आता आपण हे वरदायिनी देवीचं मंदिर आहे त्याचं दर्शन करूया. पण हे मंदिर मला नवीन वाटतंय, त्याचं आपण दर्शन घेतलं. वरून हे दिसणारं मंदिराचं दर्शन, मुलं येऊन ही बघा कशी उड्या मारतायत, थोडीशी भीतीही वाटते, चुकून कधी उडी चुकली तरी तिकडे तिकडे गेला तर लागण्याचीही भीती आहे. तेथून पुढे गेल्यावरती डाव्या बाजूला वळल्यानंतर हे अजून एक मंदिर आहे, इथे सुद्धा काही अवशेष आहेत. ही महिषासुरमर्दिनीची मूर्ती वाटते. अशा बरेचसे देवदेवतांच्या मूर्त्या इथे आहेत, त्यांचंही दर्शन घ्यायला हरकत नाही. आणि हे समोर तुम्ही बघताय हे लांबून घेतलेलं मंदिराचं दृश्य सर्व बाजूनी कोकणी थाटातील अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. आता आपण दर्शन घेऊन निघालोय जयगडाकडे. माझी konkanride तुम्ही बघतच आहात. अतिशय सुंदर. पावसाळ्यानंतर जर तुम्ही गेलात तर हे दृश्य तुम्हाला कायमस्वरूपी दिसेल. आणि बाईकनी फिरा, बाईकनी फिरल्यानंतर जे समोरचं दृश्य आहे हे खरंच आनंददायी आहे. बाईक राईडला खूप खूप मजा येते. जयगडाला जाताना प्रथम आपल्याला एका जेट्टीवरती जावं लागतं. तुम्हाला मी ती दाखवणारच जेट्टी, पण प्रथम तुम्ही बघा ही konkanride किती सुंदर दिसतीये.
हे निसर्ग सौंदर्य तुम्ही पैशाने विकत घेऊ नाही शकत, हे तुम्हाला अनुभवायलाच पाहिजे. पण इथे प्रत्यक्ष जायला पाहिजे. पण जर तुम्हाला प्रत्यक्ष जायला जमत नसेल तर माझे व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाईक राईडवरून दिसणारं हे सुंदर दृश्य नेहमीच आवडेल. मी परत नुसता बाईक राईडचा सुद्धा व्हिडिओ टाकणारच आहे. अशा तऱ्हेने हे समोर दिसणारे दृश्य आहे, हे बाईक राईडचं तुम्हाला बघायला आवडेल आणि मला वाटतं तुम्हीसुद्धा तुमची बाईक काढाल आणि हे दृश्य बघण्यासाठी बाहेर पडाल असं मला वाटतं.
मित्रांनो, फिरत राहा, फिरत राहा, निश्चितच तुम्हाला आनंद मिळेल. आता मी निघालोय जयगडकडे, या पुलावरती थांबलोय.
मित्रांनो, जेट्टीकडे जाताना सुद्धा विजयगडाचा काही भाग आहे, खूप छोटासा भाग आहे, तो काय आम्हाला बघता आला नाही. आता आपण चाललोय जेट्टीवर, तिथे आपण होडीत
मित्रांनो, आता आपण जयगडला जाणार आहोत, पण रस्ता थोडा चुकलोय, त्यामुळे आपण ह्या बाजूला आलेलो आहोत. आता फेरी बोटीतून आपल्याला जावं लागणार. म्हणजे पाठीमागे बघताय तुम्ही.
आता आपण या होडीमध्ये सगळ्या गाड्या जाणार आहेत. त्या टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्याच जातात. पलीकडे गेल्यानंतर तेथून आपण जयगडावरती जाणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते मला जरूर कळवा. माझ्या बाईक राईडचे व्हिडिओ कसे आहेत तेही मला सांगा. आणि हो, सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. खूप खूप धन्यवाद.